मंडळी, जय महाराष्ट्र. डॉक्टर संपदा मुंडेंची हत्या की आत्महत्या हा विषय दिवसेंदिवस अतिशय गुंता वाढत चालला आहे. या संबंधाने उच्च न्यायालयाची उच्चस्तरीय चौकशी व्हावी अशी आमची एक अपेक्षा आहे. ती यासाठी की ज्यांच्यावर आम्हाला आक्षेप आहे ते सगळे सत्ताधारी आणि उच्चभ्रू या सगळ्या लोकांशी संबंधित आहेत. ही सगळी गडगंज धनवान असणारी माणसं यांच्यामुळे तपास यंत्रणा प्रभावित होऊ शकते. पण सरकारने एस आय टी नेमतो आधी असं सांगितलं, सगळ्यात आधी तर क्लीन चिट देतोय म्हटलं, आता आधी क्लीन चिट म्हटले, मग एस आय टी, आणि एस आय टी सुद्धा नेमली नाही. उलट फक्त एका एक व्यक्तीची देखरेखीसाठी तपास अधिकारी म्हणून नियुक्ती केली. तीही व्यक्ती जिचं शिक्षण दहावी पर्यंतचं फलटणमध्येच झालेलं आहे किंवा ज्या व्यक्तीवर अनेक वेळा वेगवेगळे आक्षेप घेण्यात आलेले आहेत. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये खरंच तपास यंत्रणा गतिमानतेने काम करू शकतील का? महत्त्वाचं की मृत्यूपर्यंत तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवणं थांबा म्हटलं तरी सुद्धा महिला आयोग आणि त्यानंतर आत्ता जयकुमार गोरे ज्या पद्धतीने लांछन लावायचं काम करत आहेत हे आम्हा सगळ्यांच्यासाठी प्रचंड वेदनादायी आहे. सबब काही कायदेशीर मुद्द्यांचे प्रश्न विचारण्यासाठी आणि संपदा मुंडे यांना न्याय मिळावा यासाठी उद्या फलटणमध्ये सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी पोलीस स्टेशनला आम्ही पोहोचत आहोत. मी एकटीने तर जायचं नक्की ठरवलंय. ज्यांना कुणाला असं वाटतंय की संपदाला न्याय मिळाला पाहिजे ते आपण सगळे सादर निमंत्रित आहात. कारण हा सगळा जो खटाटोप आहे तो जात, धर्म आणि पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून एका माणसासाठी दिलेला लढा आहे. या लढ्यामध्ये आमंत्रणाची वाट बघायची गरज नाही, आपण सगळे त्यात सामील व्हाल ही अपेक्षा आहे. Thank you.